अँड ये मी फुल्ली पिंकी पिंकी बनलेली आहे आणि मला एक <laughs> पिंक कॉर्ड सेट पण तयार झाला आहे. आणि बबडीसाठी खाऊ घेतलेला, पण तिच्यासाठी हे हार्मफुल आहे ना, म्हणून तिचा खाऊ मी खाते.
बाळ आहे बाळ.
बबडी, तुला मम्मा आवडते की माऊ? आमच्या बबडीला पण किती क्युटी क्युटी सँडल मिळाला. तोच जास्त ट्रेंडी आहे, यांना नाही काय कळत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. आणि सध्या तर आमच्या क्लासच्या रिनोव्हेशनच्या कामासाठी कंटिन्यू आमची धावपळ सुरू आहे. आता जवळपास 10-15 दिवसापासून कंटिन्यू धावपळ सुरूच होती आणि आज फायनली थोडासा पाऊस थांबला आहे, तर थोडं स्वतःसाठी पण शॉपिंग वगैरे करायची आहे आणि त्यासाठीच आज आम्ही निघालो. सो चलो, सेल्फ टाईम टुडे. आणि आमची बबडी पण आलेली आहे रिटर्न आता मुंबईवरून. बबड्या, ही ही. हो. <laughs> मुंबईला जाऊन चांगली ट्रेन होऊन आली आहे. आणि बबडीचा मामा पण आलाय.
आता टीम झाली आमची, आहे की नाही?
हा.
आता काम पटापट.
आणि त्यामुळे तुम्हाला आत्ता मी व्लॉग दाखवू शकते, कारण एवढे दिवस तर आम्ही तीनच तिघेच जण फिरत होतो. सो आज फायनली आम्ही चाललेलो आहेत विथ फॅमिली. जाताना दीदीला पण घ्यायचं होतं सोबत आणि आपले ऑलरेडी जुन्या क्लासमध्ये लेक्चर्स जे आहेत ते सुरूच आहेत. सो आता लेक्चर संपलेले आहेत तिचे आणि तिला इथून घेऊन जाणार आहे. आपल्या मॅडम आलेले आहेत.
इथं आहे बघ खाली आता.
आणि कसा होता आजचा दिवस?
हो, छान होता.
दिसतोय, आवाजावरनं कळतंय. आणि आता काय घ्यायचंय आपल्याला? Official trousers.
हा.
पावसाचे दिवस आहेत आणि नुसते जीन्स वाळत वगैरे पण नाहीत, त्यामुळे थोडे असे पॅन्ट वगैरे घ्यायचे.
अय्यो, तो बोर्ड असू दे, असंच पाहिजे होता मला.
आणि बबडीसाठी खाऊ घेतलेला, पण तिच्यासाठी हे हार्मफुल आहे ना, म्हणून तिचा खाऊ मी खाते.
तो व्यवस्थित केला पाहिजे हो बोर्ड आपण.
म्हणजे पावसाळ्यात मस्त डोंगरचा नजारा असा बघण्यासारखा झालाय, तर थोडंसं घाटात फिरून येऊया. पण खरं खरं सांगायचं रिझन काय आहे घाटात फिरायला जायचं?
घाटात बिटात फिरत नाहीये, मला काही फिरणं आठवत नाही. मी लावलेले बॅनर आहेत का बघतीये. म्हणजे सांगू का, मी पहिल्या वर्षी ज्या वेळेला क्लासचे बॅनर लावले होते, लिटरली मी संध्याकाळी जेवण झाल्यानंतर सगळ्या गल्लीतनं असं बघायला जायची की बाबा मी लावलेले बॅनर आहेत का. सुरुवातीला तर मी ना झेरॉक्स असते ना, ते झेरॉक्स लावलेली होती.
काढला.
इथला बॅनर काढला आमचा.
अरे देवा,
काढला नाही, पडलाय बॅनर.
नाही,
काठी आहे,
फाडला, फाडलाय,
काढून येतील. काढून.
फाडलाय.
फाडलाय तो.
लोकांना काय मिळतं बरं? ऍटलीस्ट एज्युकेशनल बॅनर तर ठेवायचे.
आम्ही लय पैसे लावलेले असतात रे देवा त्याच्यामध्ये.
कुठे आहे?
येतो आता, तोच आहे काट्या.
फाडलाय आपला यार.
बाकी मंडळाचे वगैरे ठेवतात, पण यांना एज्युकेशन वाले नको.
अपने दुश्मन भिलारवाडी में.
खरं सगळीकडेच आहेत दुश्मन आपले.
एक आलेलं ऍडमिशन.
नाही नाही, मला आम्हाला ना आवर्जून एक गोष्ट सांगायची. मी नाव नाही घेणार, पण मी ज्यावेळेस पहिल्या वर्षी माझे बॅनर लावले होते ना, मला ह्या एरियातलं काहीच माहिती नव्हतं आणि मला बॅनर खूपच महाग गेले होते. आणि मी आज रात्री बॅनर लावले आणि सकाळी जाऊन बघते तोपर्यंत माझे सगळे 8,000चे एका रात्रीत बॅनर फाडून टाकले होते. आणि बॅनर ज्यांनी फाडलेले होते तेही आम्हाला समजले होते, कारण फाडताना माझ्या एका स्टुडंटनं बघितलेलं. पण माझ्या 12वीच्या स्टुडंटचं एवढं प्रेम होतं, मी त्या स्टुडंटचं नाव पण घेते. रुकया म्हणून माझी एक स्टुडंट होती पहिल्या वर्षी, ती लिटरली ती फाडलेले बॅनर, पडलेले पोस्टर घेऊन आली होती, मॅम देखो ये हमारा बॅनर. म्हणजे एवढे प्रेम करणारी स्टुडंट होती माझ्यासोबत, त्याच्यामुळे आज आपल्या अकॅडमी एवढी छान ग्रो होते. बाळ आहे, बाळ.
बबडी, तुला मम्मा आवडते की माऊ?
आता परत विचार, बाबू तुला माऊ आवडते की मम्मा?
मम्मा आवडते की माऊ?
माऊ आवडते की मम्मा? अगं माझी चकुल आहे.
बाबा.
I love you बाबू. बाबले माझी माया कर ना.
तू कुठे गेलेली? मामी पाहिजे.
ए, काय चाललंय रे, हट्टच घेऊन बसल्या. भैया घे म्हणा आता.
घे रे माझ्या पोरासाठी तरी ऍडमिशन.
ए मामा, आमच्या बबडीला मामी पाहिजे. पण बबड्या, तुझ्या मामाला मामी देणार कोण?
भूक लागले सकाळपासून मी एक घास नाही खाल्ला.
सकाळपासून नाही गेला.
8 दिवस झाले शपथ एकाच टायमाला जेवतोय.
खरंच यार लयच हाल झाले तर या 8 दिवसात. आणि त्यात परत 28ला आमचं ओपनिंग होतं, तर बरोबर ओपनिंगच्या टाइममध्येच पाऊस एवढा जास्त वाढला की तिथलं थोडंसं जास्तच हे झालं, त्यामुळे म्हटलं थोडंसं पुढे ढकलावं ओपनिंग. मला कचोरी
दोनच आणल्यात कचोरी.
माझ्यासाठी,
मी माझ्यासाठी आणि भैयासाठी कचोरी आणली.
मला हे बघा, चटणी म्हणून इमली दिली आहे की काय यांनी?
हे बघ इथे बघ. कशी
अशी कशी चटणी आहे ही?
ते पॅकिंग आहे बाबा, ह्याचं टोकन वगैरे पण घ्यायला लागतं.
न्यू टेक्नॉलॉजी. पॅकिंग बिकिंग काय नाही, त्यांनी क्वांटिटी वाचवली आहे. ही बघा काय कचोरी आहे. पहिली कचोरी कशी असायची आणि आता ह्यात शोधून शोधून काढायला लागते की आत काय भरलंय का नाही, सगळं पोकळ पोकळ नुसतं.
मम्मा कोणत्या साईडने फोडली?
आता आम्ही पोहोचलेलो आहे कुमार पॅसिफिक मॉलला. इथं मल्टिपल स्टोअर आहेत, त्यामुळे म्हटलं डायरेक्ट मॉललाच जाऊयात, कुठे फिरत बसायला लागणार नाही आणि त्यात पावसाळ्याचे दिवस आहेत. आणि पोहोचलोत आम्ही. आता 8 वाजलेत, 10ला मॉल बंद होतो, सो 2 तासातच जी काही शॉपिंग वगैरे असेल ते आम्हाला आवरायची आहे. आणि इथं आता पार्किंगला गाडी वगैरे लावली आहे. चलो आता वरती जाऊया. बबड्या उठली. हाय कर, हाय हाय. नाही झोपेत आहे अजून. तर ना हे एस्केलेटरचं फिअर तर माझं अजून पण आहे, म्हणजे आता थोडंसं कमी झालंय, पण ह्याच्यावरती पाय टाकायला खूप भीती वाटायची.
अजून वरती आज आपण वेगळ्या साईडने आलोत का ग? नाही हो, वेगळ्या फ्रंटने नाही आलोत. आधी तर आम्ही जातोय अनलिमिटेड स्टोअरमध्ये, कारण इथं बऱ्याच व्हरायटीज असतात आणि अफोर्डेबल रेटमध्ये पण असतात. सो इथं बघूयात काय आम्हाला जशा ट्राउझर्स हव्यात वगैरे त्या मिळतात का. म्हणजे इथे मोस्ट ऑफ कधी ट्राउझर नाही घेतलात, बट वन पीस वगैरे घेतलेले आहेत आणि ते एक नंबर म्हणजे क्वालिटी किंवा व्हरायटीज ज्या असतील त्या छान मिळतात. तर आता इथं बॉटम वेअर वगैरे पण जर चांगल्या मिळाल्या तर इथून घेणार आहे. सो ही पिंकी पिंकी एक ट्राउझर तर आवडली आहे, म्हणजे व्हाईटवर वगैरे छान बसू शकते. बघूया ह्याच्या दुसरा टॉप वगैरे ट्राय करून कशी दिसतीये. अँड ये मी फुल्ली पिंकी पिंकी बनलेली आहे आणि मला एक <laughs> पिंक कॉर्ड सेट पण तयार झाला आहे. सो या, मस्त आहे हे पण. आज पहिल्यांदाच असं झालं की मी फर्स्ट टाईम जे ट्राय केलं तेच कन्फर्म पण केलं. सो हा एक सूट कन्फर्म झालेला आहे, आणखी बाकी पण बघायचं.
ही घ्यावी. काय वाटतं तुला?
हो, मला ती आवडली आहे ग्रे.
किती घाण दिसली.
नाही, बाकी पण आपले ब्लॅक वगैरे टॉप असतात ना, पूर्ण प्लेनमध्ये नको, तो स्टोन कलर आहे तोच जास्त ट्रेंडी आहे. यांना नाही काय कळत. ते शेड आपले झालेत, हा शेड नाही आहे तुझ्याकडे.
हा नाहीये, पण मला अशी हाईट कमी नाही ना वाटली?
नाही, क्रॉप टॉप्सवरती खूप भारी वाटते परत ते.
नाही, याच्यामध्ये उलट हाईट जास्त दिसते अशी याच्यामध्ये.
तू कधी वाईड लेग ट्रायच करत नाही. मला आवडतात पण माझी साईज भेटत नाही.
मिनी ट्युटोरियल्स दिसतंय यार मगाचपासून.
सो आता काय झालं माहितीये, हिचा फुल ब्लॅक लुक बघून असं स्टाफ मेंबर सारखं वाटलं आणि लोक हिलाच येऊन विचारतात हे साहित्य कुठे आहे, ते साहित्य कुठे आहे. अश्विनी ट्युटोरियल्सच्या ओनर. सो आता माझी तर शॉपिंग म्हणजे थोडीशी झालेली आहे. तो जो पिंकवाला मी फुल कॉर्ड सेट बघितला तो घेतलाय आणि बाकी दीदीला वगैरे इथं काय आवडलं नाही तर म्हटलं बाकी पण ब्रँड्स वगैरे बघायचे, त्यासाठी आता दुसरीकडे बघतोय. आमच्या बबडीला पण किती क्युटी क्युटी सँडल मिळाला, किती खुश झालीये. आणि आता आम्ही आलोय झुडिओमध्ये, इथे पण मस्त मस्त सेट वगैरे आहेत.
ते तुला ते साईजचं मिळते का ओव्हर साईज? लय छान वाटतंय का ते ब्लॅक कलरचं
काय हो क्रॉपमध्ये आहे,
डेली वेअरसाठी आता थंडीमध्ये खूप छान वाटतं.
देखते हैं क्या क्या मिळतं. मला ऑफिशियल शर्ट्स बघा ना, तुम्हाला कुठे दिसतात का.
लेडीज तो तिकडे समोर आहे. ते तो तिकडे.
आता पोतं भरून आणखीन ट्राउझर्स घेऊन मी निघाली आहे ट्रायल रूमकडे. मला ही पॅन्ट तर आवडली, म्हणजे त्याची फिटिंग वगैरे वेस्टमध्ये मला परफेक्ट आहे, बट खाली साईज म्हणजे हाईट थोडी जास्त पाहिजे होती, सो ते थोडंसं हाईट कमी दिसते म्हणून ही कॅन्सल करावी लागणार आहे. हो, मला हा एक शर्ट आवडलेला आहे, बट याची साईज म्हणजे हाईट थोडीशी कमी आहे याची पण, सो प्रॉपर इन होत नाही आहे. आणि जर इन न करता घातला तर मग मला फिटिंग व्यवस्थित येत नाही आहे. सो यामध्ये कन्फ्यूज आहे आता. काय देवाने हाईट दिली पण बॉडी नाही दिली. आज झुडिओत फुकटचा टाइम वेस्ट झाला आहे, कारण एवढं काय खास म्हणजे जे आवडले त्याच्यामध्ये काही ना काही इश्यूज होते, साईज और लेंथ ह्याचा, त्यामुळं. आणि त्यात आम्ही 7ला आलो होतो, सॉरी 8ला इथं पोहोचलो आणि 10ला तर हे बंद होणार आहे आणि 9लाच यांनी ट्रायल रूम पण बंद करायला सुरुवात केली. सो जास्त मी इथे चेंज पण नाही करू शकले आणि आहे तो पण अर्धा तास जवळपास वाया गेलेला आहे. आता दुसरीकडच्या पण ट्रायल रूम आहेत की नाही माहीत नाही. सो चला आता बघू दुसरीकडे काय मिळतंय का. दीदीला तर आज मनासारखं काहीच भेटलेलं नाहीये, त्यामुळे ती बघा नुसती फिरते पण काहीच घेतलं नाही. बबड्या तू काय घेतलं ग? ए बबडी तू काय घेतलं? मी ना एकदम बंद व्हायच्या टाइमला आलो, म्हणजे 8 वाजता इथं पोहोचलो आणि आम्ही गुगलला टाइम बघून आलेलो की 10ला बंद होणार. म्हटलं 2 तास सफिशियंट आहेत, पण या लोकांनी 9 पासूनच ट्रायल रूममध्ये जाणं वगैरे बंद केलं की ह्यांना 9:30ला क्लोज करायचं होतं आणि बिलिंग वगैरे करायला टाईम लागणार म्हणून 9, 9:15 पर्यंतच फक्त आत जाऊ दिलं. त्यामुळं आज फक्त 2 ट्राउझर तेवढा घेतल्या आम्ही दोघींनी, बाकी टाईम असाच गेला. एवढा लांब येऊन पण आम्हाला खूप काहीसं घेता नाही आलं टाईम इश्यूमुळे, आणि हे लोक नुसती गडबड करतात बंद करायच्या टाईमला. त्यामुळे बेस्ट राहील तुम्ही सकाळी 11 ते संध्याकाळी 9 पर्यंत आलात तरच, कारण 10चं टायमिंग गुगलला दाखवत असलं तरी पण इथले जे स्टोअर आहेत ते लवकर बंद करायला चालू करतात. बट ठीक आहे, मी एका गोष्टीने मात्र हॅप्पी आहे की मला जशी ट्राउझर हवी होती ना सेम तशी भेटलेली आहे. सो तसं वेस्ट पण नाही गेला माझा टाईम. बट अजून पण खूप काही घ्यायचं होतं, ऑफिशियल शर्ट्स, जीन्स वगैरे ते राहून गेलेलं आहे, त्यामुळे त्यासाठी आता परत एखादा हेलपाटा घालावा लागणार आहे. सो आता झाले आमचं जेवढं घ्यायचं होतं तेवढं तरी, आणि आता रिटर्न निघालो. आणि आमच्या बाबडीनं पण क्यूटचं सँडल घेतलेलं आहे, त्यामुळे तिची पण शॉपिंग झालेली आहे आज. सो चलो आता घरी जाऊया.
हे नाचायचं गाणं लाव रे मामा. बाब्या नाचायचं गाणं लाव. हा लाव, चांगलं नाचायसाठी गाणं लाव मामा, लाव.
बाबा तुला नाचायचं गाणं लावायचं ना?
हा, तिथं दाब, तो तिथं दाब लागतो.
नोटंकी आहे नुसती.
थांब.
लाव लाव.
घेतो
कोणतं लावणार?
लाव.
मामा लावतोय. तू काय करतेय मग?
हा.
एसी बंद करते. लय बोलायली सुग बबडे तू.
मग अशी लागलं.
सो एवढ्या लांब जाऊन आम्ही फक्त दोन ट्राउझर्स घेऊन आलो. एवढे हुशार आहेत बघा. या मॅडममुळे लेट झालाय. एकतर पूर्ण 7ला, म्हणजे आम्ही 6पासून हिला म्हणतोय आवर आवर, 7ला गेलो आणि त्यानंतर पण क्लासची ए आलो तरी मग तू तिथं प्रेझेंट शीट भरत बसलेली.
गा बस, मी 6ला या म्हटलेलं बस. मी या म्हटलेलं.
हिची कामच संपत नाहीत कधी.
मग 5ला येते.
त्यामुळे आम्हाला जास्त काही खरेदी करता नाही आलं. त्यामुळे मी परत हिला आता उद्या घेऊन जाणार आहे. <sighs> सो आता
मी माझं बॅग बघ कसं माताल माताल आयो.
ये आम्ही आलोय आता घरी. सो हा व्लॉग पण इथेच एंड करतोय. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.